गांधी जयंतीनिमित्त आज देशातील विविध प्रकल्पांचे उद्घाटन, भूमिपूजन व लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याद्वारे आभासी पद्धतीने करण्यात आले. या विविध प्रकल्पात चंद्रपूर शहरातील रामाळा तलाव पुनर्जीवीकरण प्रकल्पाचे भूमिपूजन व सांडपाणी प्रकल्प व संरक्षक भिंत उभारणी प्रकल्पाचे उद्घाटन या दोन प्रकल्पांचा सुद्धा समावेश आहे. महानगरपालिका स्तरावर प्रियदर्शनी सभागृहात सदर कार्यक्रम आभासी पद्धतीने लाईव्ह बघण्याची व्यवस्था मनपातर्फे करण्यात आली होती. या उद्घाटन भूमिपूजन कार्यक्रमात चंद्रपूर विधानसभा क्षेत्राचे आमदार किशोर जोरगेवार, मनपा आयुक्त विपिन पालिवाल व चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्राचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गिरीश कुमारवार उपस्थित होते. रामाळा तलाव पुनर्जीवीकरण अंतर्गत मच्छीनाला सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याचा प्रकल्प उभारला जाणार आहे. तसेच मच्छीनाला व जलनगर येथे संरक्षक भिंत उभारली जाणार आहे. रामाळा तलाव दूषित न होण्याच्या दृष्टीने शहरातील जमा झालेल्या सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्याचा पुनर्वापर केला जाणार आहे. यामुळे तलावाची स्वच्छता राखली जाऊन पर्यावरणपूरक पाण्याचा स्रोत निर्माण होण्यास मदत मिळणार आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूर सुपर थर्मल पॉवर स्टेशनच्या सहाय्याने पठाणपुरा येथे पंचेचाळीस दशलक्ष लिटर पाण्याचा प्रकल्प उभारला असून शहराचे सांडपाणी त्या प्रकल्पात सोडले जाणार आहे. त्यावर प्रक्रिया करून प्रक्रिया केलेले चांगले पाणी चंद्रपूर सुपर थर्मल पॉवर स्टेशनला पुनर्वापरासाठी दिले जाणार आहे. यामुळे इरई धरणातून होणाऱ्या शुद्ध पाण्याचा वापर कमी होणार असून त्या पाण्याचा वापर शहरवासियांसाठी केला जाऊ शकणार आहे.
चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्रात वीज निर्मितीकरता आम्ही इरई डॅममधलं पाणी वापरत होतो, पण इरई डॅममधलं पाणी पहिला अधिकार चंद्रपूर शहराचा आहे, पिण्यासाठी ते पाणी आवश्यक आहे. म्हणून च चंद्रपूर शहरातील जे एस टी पी आहे ते पाणी ट्रीट करून आम्ही प्लॅन्टसाठी वापरतो. त्यामुळे इरई धरणाचं जे पाणी आहे त्याचा अतिरिक्त पाणी आपण चंद्रपूर शहराला देऊ शकतो. आज ह्या प्रकल्पाचं लोकार्पण सोहळा झालेला आहे आणि माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते शुभहस्ते हा प्रकल्प लोकार्पण झालेला आहे. याचा सर्व चंद्रपूरवासियांना खूप खूप अभिना अभिमान आहे.
आज चंद्रपूर शहराचे दोन महत्त्वाचे प्रकल्प, एका प्रकल्पाचे लोकार्पण तर दुसऱ्याचं भूमिपूजन इथं झालेलं आहे. यामधला पहिला ज्याचं लोकार्पण झालेलं आहे तो म्हणजे रियूज ऑफ ट्रीटेड वॉटर हा प्रकल्प. चंद्रपूर शहरामध्ये जे सांडपाणी जात होतं ते नाल्याद्वारे वाहून जाऊन एस टी पीद्वारे ट्रीट केलं जात होतं आणि ते इरई नदीमध्ये सोडण्यात येत होतं. परंतु शासनाचं जे धोरण आहे की ज्या ज्या ठिकाणी थर्मल पॉवर स्टेशन आहे त्याच्या आजूबाजूच्या परिसरातील जर कुठे महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल तर तिथे ट्रीट केलेलं पाणी महा महाजनकोने वापरावं असं जे काही धोरण ठेवलं त्यानुसार अमृत वन योजनेमध्ये रियूज ऑफ ट्रीटेड वॉटर हा प्रकल्प चंद्रपूर शहर महानगरपालिका, राज्य सरकार, केंद्र सरकार आणि महानिर्मिती यांच्या संयुक्त विद्यमाने उभा झाला आणि त्याचा आज लोकार्पण होत आहे. या म या प्रकल्पाचं वैशिष्ट्य म्हणजे रोज पन्नास एम एल डी पाणी म्हणजे पाच करोड लिटर पाणी हे रोज जे ट्रीट केलेलं वॉटर आहे ते सी टी पी एस वापरणार आहे आणि तेवढ्या पाण्याची बचत होणार आहे. आणि हे बचत झालेलं जे पाणी आहे त्या ज्या अर्थी ते धरणातून पाणी वापरत होते सुरुवातीला, हे धरणातून वा बचाव के बचत झालेलं पाणी पिण्याकरता चंद्रपूर शहर महानगरपालिकेकरता उपलब्ध झालेलं आहे.